काँग्रेस राष्ट्रवादीच्या संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा आजपासून बुलढाणा इथून सुरू होतोय. जिजाऊ यांचं जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा इथून या यात्रेला सुरुवात होईल. पहिल्या दिवशी तीन ठिकाणी जाहीर सभा होणार आहेत. या दुसऱ्या टप्प्यात संघर्षयात्रा बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि पालघर जिल्ह्यातून जाणार आहे. दरम्यान या संघर्ष यात्रेविषयी अधिक माहिती देण्यासाठी आमचा प्रतिनिधी रवी मुंडे आता आपल्यासोबत आहे. रवी, आजपासून संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होतोय, काय माहिती अधिक?
शेतकरी कर्जमाफीबाबत विरोधी पक्षाच्या संयुक्त संघर्ष यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा येथून या संघर्ष यात्रेचा शुभारंभ होईल. मातृतीर्थ समजल्या जाणाऱ्या जिजाऊंच्या जन्मस्थळी राज्यातील विरोधी पक्षाचे दिग्गज नेते आणि आमदार या मातृतीर्थाच्या ठिकाणी अभिवादन करून या संघर्ष यात्रेचा प्रामुख्याने शुभारंभ करतील. चार दिवस चालणाऱ्या या संघर्ष यात्रा ही बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पालघर या ठिकाणी ही संघर्ष यात्रा पोहोचणार आहे. येत्या अठरा तारखेला शहापूर येथे या संघर्ष यात्रेची सांगता होणार आहे. या चार दिवसामध्ये विरोधी पक्षाकडून प्रामुख्याने कर्जमाफी, सरकारचे शेतकरी विषयकची धोरणं किंवा कोसळलेले हमीभाव या सगळ्या गोष्टीवरती या विरोधी पक्षाकडून चर्चा होऊ शकते. साधारण येणाऱ्या चार दिवसामध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून वरून वाकयुद्ध सुद्धा होऊ शकतं, कारण गेल्या काही दिवसापासून ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा गाजू लागलेला आहे त्याप्रमाणे राजकीय वातावरण हे देखील ढवळायला लागलेलं आहे. मराठवाड्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये या संघर्ष यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे त्याचा देखील कुठेतरी कॉन्फिडंट या नेत्यामध्ये असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये राजकीय वातावरण देखील तापायला लागेल आणि सत्ताधारी आणि विरोधकामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील या चार दिवसामध्ये आपल्याला ऐकायला मिळतील.
नक्कीच तळपत्या उन्हामध्ये विरोधकांचा शेतकऱ्यांसाठी संघर्ष सुरू आहे.